नमस्कार मंडळी, रोहिणीज रेसिपी चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. तर आज आपण tiffin recipe पाहतोय, तर त्याच्यामध्ये मस्त असे हे पॅनकेक आणि त्याच्यासोबत ही हिरवी चटणी, दोन्हीचे कॉम्बिनेशन खूप छान लागते. आणि असा टिफिन जर तुम्ही तुमच्या मुलांना दिलात ना, तर मी खात्री देते तुमची मुलं टिफिन चाटून पुसून खातील आणि रिकामा टिफिन घेऊनच घरी येतील. तर तुम्ही पाहू शकता इथे हे कॉम्बिनेशन खूप छान असं दिसतं आणि लहान मुलांना थोडंसं कलरफुल आणि दिसायलाही काहीतरी ॲट्रॅक्टिव्ह असं पाहिजे असतं. तर अशा पद्धतीने तुम्ही टिफिन दिला तर तुमची मुलं नक्कीच टिफिन संपवतील. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूयात. तर आपल्याला इथे हे पॅनकेक बनवण्यासाठी सर्वात अगोदर गव्हाचं पीठ लागणार आहे. तर त्याच्यासाठी इथे मी 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये अर्धा चमचा मीठ घालून घेते, 1 चमचाभर जिरे घालून घ्यायचे आहेत. नंतर इथे मी अर्धा चमचा लाल तिखट घेतलेला आहे, ते पण याच्यामध्ये घालून घ्यायचं आणि 1 चमचाभर ओवा मी हातावर घेऊन अशा पद्धतीने त्याला चोळून घेतलेला आहे आणि तो पण याच्यामध्ये घालून घ्यायचा. आता हे सर्व मसाले याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत आणि नंतर याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपल्याला याचं मस्त असं बॅटर बनवून घ्यायचं आहे. तर एकदमच जास्त पाणी घालू नका, थोडं थोडं पाणी घालायचं आणि ते मिक्स करून घ्यायचं. तर तुम्ही ते पाहिलेत ना, आपल्याला ना पीठ मळायची गरज आहे ना पीठ लाटायची गरज आहे. सकाळच्या घाई गडबडीत आपल्याला पण कधीकधी पीठ मळायचं किंवा लाटायचं याचा खूप कंटाळा येतो. तर अशा पद्धतीने जर तुम्ही tiffin recipe बनवली तर तुम्हाला पण ते सोपं जाईल आणि झटपट पण बनवून तयार होईल. तर थोडं थोडं करून मी याच्यामध्ये पाणी घालून घेतलं आणि अशा पद्धतीने हे बॅटर बनवून घेतलेलं आहे. आता याच्यानंतर इथे मी थोडंसं अद्रक किसून घेतलेलं आहे, ते याच्यामध्ये घालून घेते आणि नंतर इथे गाजर घेतलेलं आहे किसून, ते सुद्धा याच्यामध्ये घालून घ्यायचं आणि नंतर इथे मी बीट घेतलेलं आहे, ते पण याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. माझ्या मुलांना सॅलडमध्ये सेपरेट बीट कट करून दिलं तर ते खात नाहीत, तर त्याच्यासाठी मी अशा पद्धतीने काही ना काही रेसिपी बनवत असते. आता हे सर्व जिन्नस याच्यामध्ये व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहेत. आपण जसजसं मिक्स करत जाऊ तसतसं याचा रंग चेंज होत जाईल आणि बीट घातलेले असल्यामुळे याचा रंग असा लाल येतो आणि दिसायला हे पॅनकेक खूप छान असे दिसतात. तर तुम्ही ते पाहू शकता, जसजसं मी मिक्स करत जाईन तसं तसं त्याचा रंग चेंज होत जायलेला आहे. तर बीट घातल्यामुळे ही रेसिपी हेल्दी पण होते. तसेच इथे मी गव्हाचं पीठ वापरलेलं आहे, ना मैदा वापरलेला आहे, ना खाण्याचा सोडा टाकलेला आहे. एकदम साध्या सोप्या पद्धतीने आणि जरी आपल्याकडे काही भाज्या नसतील तर अशा पद्धतीने तुम्ही ही रेसिपी बनवू शकता. आणि खरं सांगायचं म्हटलं तर माझ्याकडे भाज्या अजिबात अवेलेबल नव्हत्या आणि सकाळच्या घाई गडबडीत मग टिफिन तर करायचा होता आणि म्हटलं मग आता काय करायचं, तर पाहिलं तर माझ्याकडे बीट आणि गाजर होतं. चला म्हटलं याच्यापासून काहीतरी आपण बनवूयात आणि अशा पद्धतीने एकदम नवीनच मी ही ट्राय केले तर खायला पण एवढे टेस्टी लागत होते. मुलांनी स्कूलमध्ये जाण्या अगोदर पण खाल्ले आणि टिफिन पण घेऊन गेले, त्यांना खूप आवडले आणि दोघं पण असे म्हटले की मम्मी परत परत तू असेच बनव. तर आता हे बॅटर मी बनवून घेतलेलं आहे आणि ते एक डोसा पॅन घेतला, त्याच्यावरती थोडंसं तेल स्प्रेड करून घेतलं आता हे बॅटर आपल्याला थोडं थोडं करून याच्यावरती सोडायचं आहे. तुम्हाला जेवढ्या आकारात बनवायचे तेवढ्या आकारामध्ये तुम्ही इथे बनवू शकता. एक बाजू छान अशी खरपूस भाजली गेली की अलगद त्याला पलटी करायचं आणि नंतर दुसरी बाजू पण छान अशी भाजून घ्यायची. तसेच छोटे छोटे पॅनकेक केले तर तुम्ही एक सोबत 3 ते 4 पण करू शकता, जेणेकरून तुमचा वेळ पण वाचेल आणि पटकन पण होतील. तर तुम्हाला दाखवण्यासाठी इथे मी अगोदर एकच पॅनकेक बनवून घेत आहे आणि थोडासा त्याला व्यवस्थित शेप देऊन छान असं भाजलं गेलं की नंतर त्याच्यावरती थोडंसं तेल लावून परत त्याला मी पलटी करून घेते. अशा पद्धतीने थोडंसं वरतून पण तेल लावून घ्यायचं आणि एक साईड छान भाजली गेली की त्याला पलटी करून घ्यायचं आणि परत दुसरी साईड पण छान अशी भाजून घ्यायची. तर तुम्ही ते पाहू शकता रंग दिसायला किती सुंदर असा दिसत आहे. तर तुमची मुलं पण बीट खात नसतील तर अशा पद्धतीने तुम्ही त्यांना बीट खाऊ घालू शकता. अशाच पद्धतीने बाकीचे पॅनकेक पण बनवून घ्यायचे आहेत. तर तुम्ही ते पाहू शकता रंग किती छान आलेला आहे, जाळी पण छान सुटलेली आहे, दिसायला एकदम सुंदर हे पॅनकेक दिसत आहेत. आता याच्यासोबत लागणारी चटणी बनवून घेऊया. तर त्याच्यासाठी इथे एका मिक्सरच्या जारमध्ये कोथिंबीर, नंतर फुटाणा डाळ घेतलेली आहे, नंतर इथे 2 ते 3 हिरवी मिरची घेतलेली आहे. तर तुमची मुलं तिखट किती खातात त्या प्रमाणात तुम्ही घालू शकता. नंतर चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आणि इथे मी 1 चमचाभर साखर घेतलेली आहे, ती पण याच्यामध्ये घालून घ्यायची. नंतर आपल्याला इथे अर्धा चमचा जिरे लागणार आहेत, ते पण याच्यामध्ये घालून घ्यायचे आहेत आणि सर्वात शेवटी लिंबाचा रस याच्यामध्ये घालून घ्यायचा. तर तिखट, गोड, आंबट अशी ही मस्त चटणी बनवून तयार होते. तुमच्याकडे पुदिना असेल तर तो पण याच्यामध्ये घालून घ्या आणि सर्वात शेवटी थोडंसं याच्यामध्ये पाणी घालायचं, बारीक असं छान वाटून घ्यायचं. वाटून घेतल्यानंतर ही चटणी एकदम मस्त अशी दिसते, चवीला पण खूप छान लागते. तर इथे तुम्ही ग्रीन चटणीऐवजी टोमॅटो केचप पण देऊ शकता, परंतु ग्रीन चटणी आणि हे रेड कलरचे पॅनकेक दोन्हीचं कॉम्बिनेशन खूप छान दिसतं, मुलं आवडीने खातील. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये मला सांगायला विसरू नका आणि रोहिणीज रेसिपी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर पण करा. परत भेटूया अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी राहा आणि रोहिणीज रेसिपी पाहत राहा. माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.